या आणि चविष्ट खाऊन बघा करून.
ही गावठी tondali आहेत, गावठी म्हणजे गावातनं दिलेली आहेत, असरोंडीवरनं दिलेली आहे ती tondali. आणि ही भाजी ना का जरी तो छोटी असली ना तरी पुष्कळ गुणकारी आहे, कारण ह्याच्यामध्ये जास्त करून फायबर आहे, त्याशिवाय A B C जीवनसत्व त्याच्यामध्ये आहेत, समजलं ना. तर या भाजी आपण साधी आपण चिरून अशी त्याच्यामध्ये चण्याची डाळ घालून सुद्धा मसाला टाकून त्याची भाजी करतात. पण मी तुम्हाला आज जरा ना ह्या ते तोंडलीच्या भाजी म्हणजे फळांचं भरीत दाखवणार आहे. तर ह्याच्यासाठी मी काय साहित्य घेतले बघा. भरीत करण्याचं जसं आपण वांग्यासाठी साहित्य घेतो ना तसंच भरीत आपण करायचं आहे. तर पहिल्यांदा काय ही कशी त्याची साफ करून घ्यायची बघा, एकदम कोवळी आहेत, दिसतात आकाराने मोठी. आणि ही ना म्हणजे सेंद्रिय वापरली आहे सगळं, म्हणजे शेणखत वगैरे वापरूनच ही केलेली आहे. त्याच्यामध्ये खत कोणत्या प्रकारचं रासायनिक खत वापरलेलं नाही आहे. बघा अशा प्रकारे आपण ही असे छेद पाडून घ्यायचे त्या भाजीला. सरळ सोपं आहे, जास्त काही कृती करायची नाही आहे. आणि जसं आपण वांग्याच्या भरताला घालतो ना तसंच साहित्य घालायचं आहे. थोडंसं यामध्ये भरण्याचा मी प्रयत्न करणार, तुम्हाला दाखवेन नंतर मी भरताना. तर हे बघा ह्या पद्धतीने मी कापून घेणार आहे ही उरलेली सगळी. तर याच्यात लागणारं साहित्य बघा. तर इथे मी छोटे 2 चमचे हे आमचं मालवणी वाटप घेतलं आहे. नंतर एक छोटा अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घेतली आहे, कोथिंबीर आहे, मीठ आहे, ही धण्याची पावडर आहे 1 चमचा, अर्धा चमचा जिरे पावडर आहे, थोडीशी हळद आहे, हा गरम मसाला आहे आणि हा आमचा मालवणी मसाला आणि शेंगदाण्याचं कूट. आणि थोडंसं मी, कारण ह्या भाजीला थोडंसं ना गूळ घालायचं असतं म्हणून मी हे पाव चमचा गूळ आणि हे लिंबू, ह्याचं मी सगळं मिश्रण तयार करून आहे ना ते ह्याच्यामध्ये भरणार आहे. तर आधी मी कापून घेते सगळी आहे ती, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्याप्रमाणे त्याचे छेद पाडायचे आहेत. काय असं केला तरी चालेल, पण ही अशी ना केलं तर त्याचे तुकडे पडणार आहेत. थोडीशी आपण मग ह्याच्यामध्ये चमच्याने वगैरे भरायचं आहे. तर पहिल्यांदा मी आता ही सगळी tondali आहे ती कापून घेते. आणि ह्याची खरोखर भाजी ना खूप चांगली चविष्ट भाजी होते आणि शरीराला आपल्या उपयोगी आहे. जसं आपण पडवळ वगैरे खातो ना त्या पद्धतीनेच लागते ही भाजी. साधी नसेल असं एवढे व्याप करत राहण्याच्या नुसती कांदा आणि मसाला टाकून आपण त्यात चण्याची डाळ घालून सुद्धा भाजी करू शकतो. हे बघा ह्या पद्धतीने. आता तुम्हाला भरताना दाखवते नंतर मग. आणि ही कोवळी आहेत बघा याच्यामध्ये. आणि जिच्यावर हां हे बघा एक बघा तुम्हाला दिसतंय ते, हे जेव्हा जून होतं ना तेव्हा आतमध्ये लाल होतं. हे बघा हे थोडंसं जून झालं आहे, दिसतंय ना, आतमध्ये लाल आहे. मग हे घातलं तर आंबट होतं, म्हणून तसं नाही, कोवळी कोवळी बाकी सगळी कोवळी आहेत. हे बघा. आणि ह्याचा वेल आहे ना, जसं पडवळचा कसा वेल असतो तशा पद्धतीने ह्याचा वेल असतो. आणि या वेलाला नंतर मग ही tondali लागतात. तर ही बघा एवढीच आहेत. आता मी काय करते, हे मिश्रण आहे सगळं एकजीव करून घेते.
मी वांग्याच्या भरताचं थोडंसं असंच सगळं मिश्रण तयार करून घेते. हवं तर ह्याला सगळं घालून झाल्यानंतर ना ह्याला मीठ बघायचं, कमी असेल तर थोडंसं आपण मीठ नंतर घालू शकतो याच्यामध्ये, या मिश्रणामध्ये. तुम्हाला वाटप मालवणी असं वाटप तुम्हाला खोबऱ्याचं आवडत नसेल ना तर सुकं खोबरं वाटून ना ते सुद्धा असं हाताने चुरगळून त्याच्यामध्ये भरलं तरी चालेल. बघा, हे घ्यायचं आणि अलगद त्याच्यामध्ये भरण्याचा प्रयत्न करायचा. जेवढं राहील तेवढं राहील, नंतर शिजताना ते आतमध्ये जाईल सगळं ते. हे बघा, जास्त आपण जर जोर केला ना तर ते पेचण्याचा संभव, म्हणून हे बघा असं करून घ्यायचं. हे किती सोपं आहे ते बघा. आणि अशी भाजी तुम्ही करून एकदा बघा, खूप छान भाजी लागते अशी. एवढ्या मला ही पाव किलो होती ना, त्याच्यामध्ये एकच ते जून निघालं आहे, बाकी सगळी ही का tondali एकदम कोवळी होती. हे बघा, त्यात चीर पाडलेलं पण त्यात नाही जात आहे, बघते नंतर मग त्याच्या असं मला वाटतं केल्यानंतर त्याच्या आतमध्ये राहील थोडंसं तरी वाटप राहिलं ना, त्याला आतमधल्या सगळ्या भागाला चांगली चव येईल मग, म्हणून असं भरायचं. बघा, सगळी tondali मी भरून घेतली आहे मसाला त्याच्यामध्ये. आता यात फोडणी करणार आहे, तर फोडणीसाठी मी ते 3 चमचे तेल घातले. पोहे खायचे आपले चमचे असतात ना, ते 3 चमचे तेल घातले. आता तेल चांगलं तापलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी, नंतर थोडंसं जिरं आणि थोडासा हिंग. चांगलं हे तडतडली ना की आपण त्याच्यामध्ये ही tondali लावून घ्यायची सगळी. हे बघा, सगळ्या भांड्यात लावून घ्यायचं ते. गॅस कमी करते आणि हे लावून घेते. आणि वाफेवर शिजवणार, एकदम कोवळी आहे ती सगळी. ह्याच्यात थोडंसं पाणी घालणार आणि वरती झाकणात पाणी ठेवणार आहे. पहिल्यांदा याला वाफ करून घ्यायची, नंतर मग ढवळायची. आधी ढवळलं तर काय होतं माहिती आहे, कारण त्याला खोलपर्यंत जात नाही तो मसाला, तो मसाला बाहेर येण्याची शक्यता असते. मग थोडंसं हे ताट धुवून मी पाणी घालणार आहे. हे बघा, हे ताट धुवून थोडंसं ते पाणी घातलं आहे.
ह्याच ताटामध्ये पाणी घालून वरती मी वाफ देणार आहे ह्याला. आता 10 मिनिटाला नाही असंच ठेवायचं, चांगलं शिजू द्यायचं, नंतर परत त्यांना तुम्हाला दाखवते. 10-15 मिनटं झालेत, बघूयात आपण. बघा असं ढवळून घ्या, म्हणजे वरची बाजू खाली असं असं ढवळून घेते आणि परत वाफ देते ह्याला, ते तयार होईल. बघा आता परत ह्याच्यावर झाकणात पाणी ठेवून मी परत ह्याला वाफ देणार आहे 10 मिनटं. चांगली शिजवून घ्यायची. एकजीव झाले की मग हा मसाला त्यात मुरला ना की भाजी छान लागणार आहे. 10 मिनटं होऊन गेली आहेत, बघूया आपण आता. हां, हे बघा चांगली याला ग्रेव्ही पण तयार झाली आहे आणि आपली ही शिजली पण आहेत. बघा हे बघा शिजली आहे ती. तर आता याच्यावरनं कोथिंबीर घातली की आपली भाजी तयार झाली आहे. बघा आपण ही चपातीवर, भाकरीवर, जेवण भाताबरोबर आपण हे खाऊ शकतो. तर आता ही भरलेली tondalichi bhaji तयार आहे.
तर मंडळी, हे tondalich bharit दिसायला तर एकदम भारी झालं आहे आणि ते बघता क्षणी माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे. खरं तर मला tondalichi bhaji एवढी फारशी आवडत नाही, पण ही बघून मला खूप ती खावीशी वाटते आहे आणि मी ती खाऊन पण बघितली, त्याची चव अतिशय उत्तम झालेली आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे ही tondalich bharit नक्की करून बघा. ते कसं झालं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलवर इतरही विविध व्हिडिओज आहेत रेसिपीजचे, तेही तुम्ही नक्की बघा आणि तुमचा अभिप्राय आम्हाला नक्की कळवा. मंडळी, tondalicha bharit तयार झालेला. आई आता आपल्याला सांगताय कसं झालं तर आई सांग.
या बघा tondalicha bharit चांगलं असतं. भरीत केलं तर ते चांगली पती भाजी आहे आणि चविष्ट. खाऊन बघा करून.
सांग आधी कशी झाली होती.
मस्त झाली आहे, छान.